नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. मी पूजा. आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे, अर्णवचा बर्थडे असल्यामुळे आज आम्ही त्याच्या स्कूलमध्ये क्लासमधल्या मुलांना कपकेक्स देणार आहोत आणि चॉकलेट्स. त्या त्याचीच तयारी चालू आहे. चला तर मी तुम्हाला कपकेक्स कसे बनवले हे पण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा, इथं मी चॉकलेट आणि व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून आता ह्याचं मी बॅटर बनवून घेणार आहे. बघा, छान एका साईडनेच आपल्याला हे फेटवून घ्यायचं आहे. इथं मी दोन दोन कप प्रीमिक्स वापरलेला आहे, चॉकलेट प्रीमिक्स आणि व्हॅनिला प्रीमिक्स. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊया छान. आणि मिक्स करताना एका साईडनेच आपल्याला हे फिरवायचं आहे. आता बघा, इथं आपले दोन्ही प्रीमिक्स तयार आहेत. आता पायपिंग बॅगचा वापर करून मी इथं कप केक फिल करणार आहे. बघा, इथं मी पायपिंग बॅग घेतलेली आहे, ती ग्लासमध्ये आधी टाकायची, त्यानंतर त्याच्यामध्ये बॅटर ओतायचं आहे. तुम्ही पाहू शकतात बघा, अशा प्रकारे आपण व्हॅनिला प्रीमिक्स पण भरून घेऊया. आता इथे मी व्हॅनिला प्रीमिक्स पण भरून घेते. इथे आपल्याला तीस कप बनवणार आहे मी. तीस कप बनवण्यासाठी इथे मी छोटे छोटे कप जे आपले कप केकचे मोल्ड असतात ते घेतलेले आहेत बघा. आता याच्यामध्ये आपल्याला प्रीमिक्स ॲड करायचं आहे, जे आपण बटर बनवून घेतलेलं आहे. मी मिक्स बनवत आहे, तुम्ही सेपरेट व्हॅनिला किंवा चॉकलेट असंही बनवू शकता. बघा, आता इथं पायपिंग बॅगने थोडं थोडं आधी चॉकलेट, नंतर व्हॅनिला, आधी नंतर चॉकलेट असं मी हे ॲड करणार आहे प्रत्येक कपमध्ये. असं डिझाईन छान दिसावी म्हणून मी मिक्स करत आहे दोन्ही. तुम्ही पाहू शकता बघा कशा प्रकारे टाकत आहे ते. थोडं थोडंच टाकायचं आहे आणि कप केक हा भरताना अर्धाच भरायचा असतो, नाहीतर वर तो फुलून के कप केकच्या बाहेर ते बॅटर येतं आपलं. त्यामुळे आपण हे हाफ हाफच फिलअप करणार आहोत. तुम्ही पाहू शकतात बघा, जेवढ्या आपल्या कपाची साईज आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये बटर फिल करायचं असतं. आता याच्यावरती बघा थोडंसं मी चॉकलेट प्रीमिक्स पण अजून ॲड करते, त्याने आपल्या कप केकला लुक छान येतो. आता याला आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीफार एअर राहिलेली असेल तर ते निघून जाते, त्याच्यामुळे इथे मी कप केक टॅप करून घेते. आता हे आपण जे माझ्याकडे ओटी जे आहे त्याच्यामध्ये हे मी बेकिंग करून घेणार आहे. तो ओटीजीच्या जाळीवर ठेवून द्यायचा आहे. तुम्ही ओटीजीमध्ये जो ट्रे असतो त्याचा पण वापर करू शकता.
आता हे आपण छान फ्राय करून घेऊया. बघा इथं मी ओ टी जीचं टेम्परेचर लावलेलं आहे एकशे ऐंशी ते दोनशे दहामध्ये. बघा अशा प्रकारे आपल्या इथे कप केक बनवून सगळे रेडी आहेत. किती छान लुक आलेला आहे. आता इथे मी पेस्ट्रीचे बॉक्सेस घेतलेले आहेत, त्याची तयारी चालू आहे. बॉक्सेस बनवून घेते सगळे. अशा प्रकारे आपल्याला हे तीस तीस ते तीस बॉक्सेस बनवून घ्यायचे आहेत. बघा सकाळपासून खूप गडबड गडबड सगळी गडबडच होते. सकाळी स्कूलचा टायमिंगपर्यंत सगळ्या बसची रे बस येईपर्यंत आम्हाला सगळं रेडी करायचं होतं, त्यामुळे खूप गडबड झालेली. बघा आता कप केक्स मी आणलेले आहेत. आता प्रत्येक कप केकमध्ये एक कप केक ठेवायचा आहे बॉक्समध्ये आणि एक चॉकलेट. अशा प्रकारे सगळं मी आता ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकतात बघा, एक कप केक एक चॉकलेट, एक कप केक एक चॉकलेट असं सगळ्या बॉक्समध्ये मी फिल करते. याच्यामध्ये अर्णवने पण खूप मदत केली बॉक्स बनवायला, परत फिल करायला. अशा प्रकारे सगळे इथे कपकेक बनवून बघा आता मी भरून घेते. आता इथे सगळे बॉक्समध्ये मी पूर्ण टाकलेलं आहे एक चॉकलेट एक कप केक. मध्येच अर्णवाला म्हटलं मी करतो, चल मग मी सरक साईडला, तो आता तो बाकीचे बॉक्स फिल कर. राहिलेले पण याच्यामध्ये सगळे ॲड करून घेतले. मध्येच त्याला म्हटलं मला एक खायचा आहे म्हणून तो टेस्ट करत होता की कसा झाला आहे. अशा प्रकारे आता मी ते सगळे बॉक्सेस पॅक करून घेतोय बघा. आणि तो तयार होऊन बसला होता एकदम मस्त ड्रेस वगैरे घालून छान. सकाळच्या वेळेला खूप गडबड होते, त्याचा टिफिन बनवायचे सगळे पेस्ट कप बनवलेले मी सकाळीच उठून. तो का तो खूप एकदम छान अशी मला मदत करत होता पॅ बॉक्स पॅक करायला, एकावर एक ठेवत होता. परत मग ते लुडबुड चालूच असते काही ना काही. आता इथे सगळे जवळपास सगळेच बॉक्सेस बनवून झालेत बघा. आता हे मी कॅरी बॅगमध्ये ठेवून त्याच्याकडे देणार आहे. त्याला म्हणले सगळ्या स्कूलमध्ये सगळ्या तुझ्या फ्रेंड्सना दे, आणि बसमध्ये जी मुलं आहेत त्यांच्यासाठी पण चॉकलेट दिलेली आहेत.
एकदम छान. आता हे सगळे पॅक करून देते त्याच्याजवळ एकदम छान कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित एकावर एक ठेवून. अशी सगळी सगळी गडबड चालू होती बड्डेची, त्याच्यामुळे आज स्कूलला पण जायचं, लवकर उठायचं, सगळा वेळ ह्याच्यातच गेलेला सकाळचा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला, thank you. आता पुढे अर्णवची प्र रिॲक्शन बघा काय म्हणतोय तो.
हे माझ्या हे माझ्या फ्रेंड्सचे कपकेक देणार आहे मी स्कूलमध्ये गेला. Tata, see you.